नमस्कार, मी संजय देशपांडे. आज दिनांक 5 जानेवारी 2021 रोजी श्री कैलास जगताप साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या गावी चिचोंडीपाटील, तालुका जिल्हा अहमदनगर येथे श्री उद्धवराव जगताप साहेब यांनी इन्फ्लक्सवर विश्वास ठेवून इन्फ्लक्सची उत्पादनं गहू, कांदा, हरभरा आणि तूर हां या चार पिकाला सरांनी वापर केला आहे.
तूर, हां.
आपण त्यांच्याकडे 21 डिसेंबरला आलो होतो, तेव्हा त्यांनी प्रॉडक्ट्स घेतले आणि माझ्या माहितीप्रमाणे 22 तारखेला आपण स्प्रे केला आहे.
हो हो.
हां, म्हणजे 22 डिसेंबरला स्प्रे केला आणि आज आपण 5 डिसेंबरला भेटतो आहे. तर या 13 दिवसामध्ये त्यांना काय काय परिणाम गव्हामध्ये वाटतो आपण त्यांना विचारू. सर नमस्कार.
नमस्कार.
गहू स्प्रेच्या आधी किती उंच होता आणि काय स्टेज होती?
जवळजवळ अर्धा फुटानी तिची उंची वाढली आणि ओंबीची साईज जी होती ती 1-1.5 इंचानी ओंबीची साईज वाढली आणि कलर वाढला गव्हाचा.
हो, बरं. म्हणजे हे स्प्रे करण्यापूर्वी आपण गहू बघितला होता आणि तोही तुम्हाला फोटो टाकला होता आणि आत्ता तुम्ही बघताय.
हो, बघितलं होतं. हो हो.
पण ही जी आता ओंबीची वाढ दिसते किंवा जे ओंबे बाहेर फेकल्यात तर सगळ्या प्लॉटला सरसकट कसा परिणाम दिसतोय?
हो. एकदम सगळं सारखा प्लॉट दिसतो एकदम. हा, हो, सगळा प्लॉट सारखा दिसतो आणि फुटवे पण वाढले त्याचे म्हणजे.
सारखं प्लॉट दिसतोय. हां, उंचीचं पण. अच्छा, मग आता 12 दिवसामध्ये तुम्हाला हा जो परिणाम जाणवतोय, फुटवे वाढलेत, उंबी फेकली, पानाची रुंदी पण वाढली, हे कलर आता फेकायला चांगला सुरू झाले, तर हा रिझल्ट बघून तुम्ही समाधानी आहात?
हां हां. फुटवे पण हां हां. हो हो, समाधानी आहे.
धन्यवाद सर.